ठाणे लोकसभेचे महायुतीचे शिवसेना उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारानिमित्त नवी मुंबई शिवसेना महिला जिल्हा संघटक सरोज रोहिदास पाटील यांनी शिरोणे विभागातील महिलांशी संवाद साधला. याप्रसंगी त्यांनी नरेश म्हस्के यांच्या परिचय पत्रकाचे वाटप करत येत्या वीस मेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून नरेश म्हस्के यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन सरोज पाटील यांनी उपस्थितांना केले. तसेच नियुक्तीपत्र देऊन नवनिर्वाचित महिला पदाधिकाऱ्यांचा सन्मान केला.
आपले ठाणे लोकसभेचे उमेदवार आदरणीय आपले नरेशजी म्हस्के साहेब, महायुतीचे उमेदवार, मग शिवसेना आहे, बी जे पी आहे, रासप आहे, राष्ट्रवादी आहे, मनसे आहे, आर पी I आहे, या महायुतीचे उमेदवार सन्माननीय रा म्हस्के साहेब यांचा आम्ही प्रचाराचा मुहूर्तमेढ रोवला गेला. कालपासूनच आपण बघितलं असेल की काल मी सी बी डीमध्ये सेक्टर दोन येथे त्यांचं जे म-, परिचय पत्रक आहे त्याचं वाटप केलं आणि आज शिरोणा गाव येथे आपले जे सन्माननीय नगरसेवक आहे ज्ञानेश्वर सुतार, त्याचप्रमाणे आमचे उपजिल्हा प्रमुख आता प्रतिभा सुतार, सुजाता सुतार आणि अनेक आपले सगळे पदाधिकारी यांच्या माध्यमातून आज शिरोणे गाव येथे आज परिचय पत्रकाचं वाटप करण्यात आलं. त्याचप्रमाणे आपल्या उमेदवाराबद्दल, आपला उमेदवार कसा आहे याची माहिती देण्यात आली आणि सगळ्यांना सांगण्यात आलं की आपण आपली निशाणी, आपल्याला धनुष्यबाण हीच आपली निशाणी आहे आणि सर्वांनी मतदानाच्या दिवशी आपला मतदानाचा हक्क बजावण्यात यावा. आणि तुम्हाला माहिती आहे, महिला म्हटलं तर महिला ही चुलीपर्यंत जाऊन प्रचार प्रसार करू शकते आणि आज तुम्ही बघितलं तर असंख्य संख्येने महिला, मला वाटतं दोनशे ते अडीचशे महिला आज इथे बचत गटाच्या माध्यमातून सर्व महिला उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे महिलांनाही आम्ही मार्गदर्शन करण्यात आला आणि मोठ्या संख्येने महिला अगदी आनंदात आणि खुशीमध्ये इकडे आल्या आणि त्यांनी आमचं मार्गदर्शन ऐकलं. त्याचप्रमाणे आम्ही त्यांना परिचय पत्रकाचंही वाटप करण्यात आलं आणि त्यांनाही आपण आपला प्रचार कसा करावा या प्र-, यानुसार मार्गदर्शन करते. आणि तुम्ही बघाल की आ-, कालपासून मी सुरू केलेलं आहे, काल सी बी डी केलं, आज शिरोणे गाव येथं केलं, असं टप्प्याटप्प्याने मी आता पूर्ण वाशीपर्यंत माझा हा प्रचार आणि प्रसार सार-, चालू राहणार आहे. आता मी, अ, आपली बेलापूर मतदार विधानसभेची जिल्हा प्रमुख म्हणून ही ज-, फार मोठी जबाबदारी माझ्यावर आहे. आपल्याला माहिती आहे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे किती चांगलं काम करत आहे, तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून काम करत आहे. मग ते शैक्षणिक क्षेत्र असो, औद्योगिक क्षेत्र असो, आरोग्य असो, अनेक क्षेत्रामध्ये ते काम करत आहे. आज जर ते आपल्यासाठी बावीस बावीस तास जर काम करत आहे तर आपल्या मतदारांनाही मी हे सांगू इच्छिते की आज जर ते आपल्यासाठी एवढा वेळ देत आहे तर प्रत्येक मतदाराने मतदान हा आपला मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे आणि आपला उमेदवार, आपल्या आवडीचा उमेदवार, आपला काम करणारा, आपला तळागाळातील आपला उमेदवार यांना निवडून दिलं पाहिजे, ही सगळ्यांकडनं अपेक्षा व्यक्त केली. आज जर तुम्ही बघितलं आता लेक लाडकी योजनेची अंमलबजावणी सुद्धा करण्यात आलेली आहे आणि स्त्री सश-, सशक्तीकरण, महिला सशक्तीकरण हा तर मेन उद्देश आदरणीय शिंदे साहेबांचा आहे. आज आपण बघत आलो की महिलांसाठी त्यांनी किती योजना राबवल्या, लेक लाडकीसारखी योजना राबवली. आज बचत गटाच्या माध्यमातून महिलांना जर एखादा उद्योग व्यवसाय करायचा असेल तर एक लाख रुपयेपर्यंत मानधन देण्यात आले आणि याच्यानंतरही टप्प्याटप्प्याने अनेक योजना त्या राबवतील याच्यात शंका नाही वाटत. दिघे साहेब म्हटलं तर आपण एक पवित्र आपले गुरु आहेत ते आणि त्यांचे जे त्यांच्या मार्गदर्शनानुसार आज आपले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे दिघे साहेबांचं आचरण करून काम करतायत. आणि दिघे साहेब म्हटलं तर हे एकनाथजी शिंदे साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेऊन, यांची भगवी पताका खांद्यावर घेऊन आज ते तळागाळातील लोकांसाठी लढत आहेत. मी तर एवढंच म्हणेन की आज ज्यांनी त्यांनी जसे आदरणीय हिंदू हृदय सम्राट काम करत होते तळागाळातील मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ते लढत होते, आज तसे शिंदे साहेबही सर्वसामान्य लोकांसाठी ते लढत आहेत. आपण बघतोय आज किती अनेक उदाहरणं आपल्या समोर आहेत. जर आता त्या मुलाचं एक उदाहरण घ्या बघा, ते कुठे आग अपघात झाला होता, साहेब प्रचार सोडून त्या मुलाला घेऊन दवाखान्यामध्ये गेले होते उपचारासाठी. म्हणजे आज तळागाळातील लोकांपर्यंत, अगदी छोट्याशा छोट्या सामान्य लोकांपर्यंत ते झटतायत. ते कधीही स्वतःला मुख्यमंत्री मानत नाही. ते प्रत्येक भाषणामध्ये हेच म्हणतायत की तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि जे टीका करतात त्यांना टीका करणं करू द्या, हो, टीकाकारांचं कामच असतं टीका करणं, पण आपण टीकाकारांना कसं उत्तर द्यायचं तर आपल्या कामातून उत्तर द्यायचं. आणि असं मूर्तिमंत उदाहरण जर तुम्ही घ्याल तर आमचे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब.
याप्रसंगी उपजिल्हा संघटक प्रतिभा अविनाश सुतार, विभाग प्रमुख ज्योत्स्ना सुनील भोईर, उपविभाग संघटक सुप्रिया प्रितेन गायकर, उपशाखा संघटक दीपाली विनय भोईर, उपविभाग संघटक प्रियंका राजीव भोईर, उपविभाग संघटक कुमारी मानसी राजकुमार शर्मा, शाखा संघटक अश्विनी रितेश चवरकर, उपशाखा संघटक वैशाली खंडागळे, उपविभाग संघटक रश्मी राजेंद्र पाटील, शाखा संघटक वैशाली मासाळ आणि मोठ्या प्रमाणात विविध महिला मंडळ आणि महिला बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या. Senior field journalist Forum Joshi यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.